नमस्कार मंडळी, कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते अथांग समुद्रकिनारे आणि हिरवीगार वनराई. पण याच कोकणाच्या कुशीत अशी काही गुप्त आणि जागृत देवस्थाने आहेत ज्यांची माहिती ऐकून आपण थक्क होतो. तर अशाच एका अद्भुत मंदिरात मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे. एका खोल नैसर्गिक गुहेत वसलेलं हे मंदिर नक्की कसं आहे हे आज आपण पाहणार आहोत. दापोलीपासून साधारण तीस किलोमीटर अंतरावरती ताम्हाणे गाव आहे आणि याच गावात आहे श्री चंडिकादेवी मंदिर. या मंदिराची रचना खूपच इंटरेस्टिंग आहे. आत जाण्यासाठी आपल्याला खाली वाकून जावं लागतं. आतमध्ये प्रवेश केल्यावर लगेच उजवीकडे आपल्याला एक छोटं शिवलिंग पाहायला मिळतं. त्याचं दर्शन घेऊन आपण पुढे वाटचाल करतो. ही गुहा खूप खोल असल्यामुळे आतमध्ये नैसर्गिक प्रकाश पोहोचत नाही, त्यामुळे तिथे तेलाच्या दिवांच्या प्रकाशातच देवीचे दर्शन घ्यावे लागते. या गुहेमध्ये इतका अंधार का? इथे आपण लाईटची सोय करू शकत नाही का? अशी विचारणा केल्यानंतर येथील ग्रामस्थांकडनं खूपच रंजक अशी माहिती भेटली. त्यांनी यापूर्वी बऱ्याच वेळा इथे लाईटची सोय करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु या वातावरणामध्ये इथे कुठल्याच प्रकारचा बल्ब टिकत नाही. असं म्हटलं जातं की हे मंदिर पांडवकालीन असून सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही मूर्ती स्वयंभू आहे आणि ती एका अखंड पाषाणात कोरलेली आहे. एका विशाल पाषाणात ही गुहा तयार झालेली असून आतमध्ये अंधार असतो, परंतु तिथे गेल्यानंतर जो अनुभव येतो तो शब्दात सांगणं कठीणच. छत्रपती शिवाजी महाराज देखील या ठिकाणी दर्शनासाठी येत असत असे काही ऐतिहासिक संदर्भ दिले जातात. असं म्हटलं जातं की या गुहेतून बाहेर निघण्याचे खूप मार्ग होते आणि ते सर्व डोंगराच्या त्या साईडला निघत असत. याचाच फायदा घेत पांडव अज्ञातवासात असताना इथे बराच काळ राहिले होते. या सर्वच गुहेंमधनं पावसाळ्यामध्ये पाणी झिरपत असतं.
या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथला महाप्रसाद. सात्विक आणि चविष्ट जेवण ही इथली परंपराच आहे. अनेक लोक इथे नवस बोलायला येतात आणि नवस पूर्ण झाल्यानंतर देवीची ओटी भरतात. खरंच इथल्या गाभाऱ्यात एक वेगळ्याच प्रकारची सकारात्मक ऊर्जा पाहायला मिळते. मंदिराच्या अगदी समोरच आपल्याला श्री जमनापुरी यांची जिवंत समाधी पाहायला मिळते. असं म्हटलं जातं की यांनीच या मंदिराचा शोध लावला होता, कारण की बऱ्याच काळ हे मंदिर दगडांमध्ये लपलं गेलं होतं. त्या समाधीजवळ अनेक छोटे छोटे शिवलिंग पाहायला मिळतात. असे छोटे छोटे शिवलिंग आपण हटकेश्वर मंदिरात पाहिले होते. मंदिराच्या अगदी समोरच एक छोटीशी दीपमाळ रंगवलेली पाहायला मिळते. त्या दीपमाळजवळच आहे एक छोटंसं तुळशी वृंदावन. मघाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी अनेक भुयारे आहेत. त्यातील काही भुयारांना लोखंडी गेट बसवून संरक्षित करण्यात आले आहे. या भुयारांची सध्या पडझड झाली असल्याने आत जाण्याचा प्रयत्न करू नये. समाधीच्या उजव्या बाजूला आपल्याला पायऱ्यांनी खाली उतरता येते आणि तिथेच आहे वर्षभर वाहणारे पाण्याचे झरे. या झऱ्यातील पाणी कमी जास्त प्रमाणात वर्षभर वाहत असतं. या झऱ्यांमधील पाणी खूप थंडगार आणि चवदार आहे, त्यामुळे संपूर्ण गावाला इथूनच पाणी पुरवलं जातं. चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र या काळात इथे मोठा उत्सव असतो. हजारो भक्त लांबून इथे देवीच्या दर्शनाला येत असतात. मंगळवार आणि शुक्रवारी देखील भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. असं मानलं जातं की नवसाला पावणारी ही देवी भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते.
जर तुम्ही इथे येण्याचा बेत आखत असाल तर दापोली शहरातून तुम्ही एस टी बस किंवा स्वतःच्या गाडीने ताम्हाणे गावी पोहोचू शकता. दापोली दाभोळ रस्त्यावर हे मंदिर स्थित आहे. या मंदिराबरोबरच आपल्याला अजून बऱ्याच पर्यटन स्थळी इथून जाता येतं, जसे की पन्हाळकाजी लेणी, उन्हवरे येथील गरम पाण्याचे कुंड, Ladghar beach, दापोली, दाभोळ खाडी, हरणी बंदर आणि बरंच काही. या मंदिर परिसरात एक वेगळीच नीरव शांतता आपल्याला अनुभवायला मिळते. त्यामुळे शक्यतो सुट्टीचे दिवस सोडून इथे भेट द्यायचा प्रयत्न करा. या मंदिर परिसरात असलेल्या झाडामुळे मन अगदी प्रसन्न होते. पावसाळी दिवसामध्ये मंदिर परिसरातून अनेक पाण्याचे प्रवाह वाहत असतात. त्यामुळे जर तुमच्यावर लहान मुले असतील तर त्यांची विशेष काळजी घ्यायला हवी. मंदिर परिसरामध्ये मुबलक अशी हॉटेल्स आहेत. तिथे तुम्ही चहा पाणी, नाश्ता किंवा जेवण देखील करू शकता. इथे गाड्या पार्किंग करण्यासाठी पार्किंगची मुबलक व्यवस्था देखील केलेली आहे. तर मंडळी, ही होती दापोलीची चंडिकादेवी. होप सो ती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.